maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
निलज कारधा रोड की मृत्यूचा सापळा? अड्याळमधील जीवघेण्या वळणांवर प्रशासनाचे दुर्लक्ष, रक्ताचे सडे पडल्यावरच जाग येणार का? निलज ते कारधा या मुख्य मार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक वेगाने सुरू झाली असली तरी अड्याळ परिसरातील दोन ते तीन धोकादायक वळणांनी नागरिकांच्या जीवाला अक्षरशः धोका निर्माण केला आहे. दर एक दोन दिवसाआड येथे भीषण अपघात होत असून हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरतोय. आज पुन्हा एकदा याच ठिकाणी थरारक अपघात झालाय. सुदैवाने यात जीवितहानी टळली, मात्र या घटनेने ग्रामस्थांचा संताप उफाळून आलाय. स्थानिकांच्या मते संपूर्ण रस्ता गुळगुळीत करण्यात आला असला तरी अड्याळमधील काही टप्प्यांवर रस्त्याचं नियोजन चुकलंय. आवश्यक ते गतिरोधक, इशारा फलक किंवा वेगमर्यादा दर्शवणारे संकेत चिन्ह नसल्यानं वाहन चालक भरधाव वेगात येतात आणि अपघात घडतात. वारंवार तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित कंत्राटदारांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. निवडणुकांच्या वेळी गावोगाव फिरणारे लोकप्रतिनिधी आज मात्र या प्रश्नाकडे पाठ फिरवत असल्याची भावना नागरिकांमधून येत आहे. अड्याळमधील या जीवघेण्या वळणांवर तात्काळ सुरक्षात्मक उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. आता प्रशासन जागं होणार की आणखी एखाद्या निष्पाप जीवाची आहुती गेल्यावरच कारवाई होणार, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.